महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील बहुतांश भागात विकास कामे सुरू आहेत. यामध्ये नवीन रस्ते, नाली सुशोभीकरण आदी नागरिकांच्या सुविधेसाठी करण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते मदरसापर्यंत असलेला रस्ता हा नगर परिषदेकडून सार्वजनिक बांधकाम विभागाला वर्ग करून नवीन राज्य महामार्ग दोनशे त्रेपन्न गेल्या वर्षी तयार करण्यात आला. या राज्य महामार्गावर पूर्वीपासूनच दळणवळण होते, मात्र रस्त्याच्या कामानंतर वर्दळी मोठी भर पडली आहे. या रस्त्याचे काम संबंधितांनी आपल्या मर्जीप्रमाणे करून घेतल्यामुळे आणि वाढत्या अतिक्रमणामुळे दिवसेंदिवस अपघात क्षेत्र म्हणून याकडे पाहिले जात आहे. त्याचंच भरीस भर म्हणून वालूर नाका परिसरात जलवाहिनी जोडणीचे काम मागील दीड महिन्यापासून हाती घेण्यात आले आहे. ते मात्र पूर्णत्वाला अद्यापही जात नाही. या नव्याने झालेल्या रोडवर मोठ्या प्रमाणात खोदकाम करण्यात आले आहे. हे काम पूर्ण झालेले नसून नवीनच झालेल्या या रस्त्याचे मोठे नुकसान होत आहे. हा राज्यमार्ग बनविण्याचे काम सुरू असताना नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी वारंवार सूचना देऊन देखील त्यांनी या सूचनेकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि आता पाईपलाईनचे काम करत असल्याने अधिकाऱ्यांनी दाखविलेल्या निष्काळजीपणा या मार्गावरून जाणाऱ्या पादचारी, वाहनधारक यांना त्रासदायक ठरत आहे. या जलवाहिनीचे काम त्याचवेळी हाती घेऊन पूर्ण केले असते तर नवीन झालेल्या रस्त्याला खोदून पाईप जोडणी करण्याचे काम करण्याची वेळ आली नसती. मात्र नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याच्या मनमानी कारभारामुळे नागरिकाकडून करापोटी गोळा केलेल्या पैशाचा नाहक अपव्यय होत असून अशा गैरजबाबदारीने वागणाऱ्या संबंधित अधिकाऱ्याच्या पगारातून हा खर्च वसूल करण्यात यावा, अशी मागणी शहरातील मोरया प्रतिष्ठान सह नागरिकांकडून करण्यात येत आहे.